3 कोटीला इस्रायलने मागितला होता बकासुर. संदीप काका हरपळे यांनी आताच एका मुलाखतीत सांगितलं. तर हे खरं आहे का? कशासाठी मागितला होता बकासुर इस्रायलने? कोण लोक म्हणतात तो जास्त पळतो, त्याची हाईट कमी आहे, हा शोध करण्यासाठी मागितला होता. पण मित्रांनो, हे खरं नाही. मागितला होता हे खरं आहे, पण म्युझियममध्ये लोकांच्या प्रदर्शनासाठी दाखवण्याकरता मागितला होता. आणि जी ही किंमत 3 कोटी आहे ही बरोबर आहे मित्रांनो, पण ही किंमत विक्रीची नव्हे तर तात्पुरता मागितला होता. पण मोहिल शेठ धुमाळ यांनी बकासूरला प्रदर्शनासाठी देण्यास नकार दिला. ही खरी गोष्ट आहे मित्रांनो. आपली जर व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.